ठाणेकरांना वाजवी दरात मिळणार दर्जेदार हापूस. आमदार संजय केळकर यांची संस्कार संस्था व कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित 18वा आंबा महोत्सव 1 मे पासून. चोखंदळ आणि खवय्या ठाणेकरांचे लक्ष लागून राहिलेला 18वा आंबा महोत्सव येत्या 1 मे पासून सुरू होत आहे. आमदार संजय केळकर यांची संस्कार सेवाभावी संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या आंबा महोत्सवाला महाराष्ट्र शासनाच्या कृषी पणन मंडळाने पुरस्कृत केले आहे. 1 ते 12 मे कालावधीत ठाण्याच्या गावदेवी मैदानात शेतकरी ते ग्राहक अशी थेट विक्री व्यवस्था असणाऱ्या या आंबा महोत्सवात कोकणातील अस्सल हापूस, पायरी, रत्ना, केसर आंब्याबरोबरच आंबा फणस पोळी, सरबते, काजू, मालवणी मसाले, पापड अशा विविध दर्जेदार कोकणी उत्पादनांचे 45 स्टॉल असणार आहेत. हा केवळ बाजार नसून शेतकरी आणि ग्राहकांना दिलासा देणारी एक चळवळ आहे. या महोत्सवात धान्याचे 5 स्टॉल असून महिला बचत गटांदेखील 5 स्टॉल असणार आहेत. शेतकऱ्यांना हात देताना सर्वसामान्य ठाणेकरांनाही दर्जेदार हापूस आंबा विकत घेऊन त्याचा आस्वाद घेता यावा यासाठी ही चळवळ केली गेली 18 वर्ष सुरू असल्याची माहिती संस्कार संस्थेचे अध्यक्ष व महोत्सवाचे आयोजक आमदार संजय केळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघातील आमदार निरंजन डावखरे, भाजपा ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, माजी उपमहापौर अशोक भोईर, सुभाष काळे, कोकण विकास प्रतिष्ठानचे राजेंद्र तावडे, परिवहन सदस्य विकास पाटील, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, संतोष साळुंखे, विष्णू रानडे उपस्थित होते. कोकणातील एकूण 1,80,000 हेक्टर जमिनीवर आंब्याची लागवड केली जाते. 2022 साली कोकणातील आंब्याचे उत्पादन 3,20,000 मेट्रिक टन होते. यातील 260 कोटी रुपयांची आंब्याची विक्री मुंबई व भारतभर केली गेली आणि 100 कोटी रुपयांचा आंबा निर्यात केला गेला. या दरवर्षी हे उत्पादन घटत जाऊन 2023मध्ये 2,56,000 मेट्रिक टन, 2024मध्ये 1,28,000 मेट्रिक टन झाले असून 126 कोटी रुपयांची आंबा विक्री देशभर केली गेली आणि 54 कोटी रुपयांचा आंबा निर्यात केला गेला. यावर्षी अवेळी पडलेला पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे फळगळ झाली व थ्रिप्स रोग, तुटवडा, कीटकांच्या प्रादुर्भावामुळे 30%च आंबा पीक हाती लागले आहे. त्यामुळे मागील 10 वर्षापासून सातत्याने कोकणातील शेतकरी आर्थिक संकटात आहे. या साऱ्या परिस्थितीचा जाणकार ठाणेकर सहानुभूतीने विचार करेल व वाजवी दरातील दर्जेदार आंबा जास्तीत जास्त खरेदी करून कोकणातील शेतकऱ्यांना पाठबळ देईल, असा विश्वास आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला. दरम्यान पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी पहलगाम येथे भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
ठाण्यामध्ये दरवर्षी कोकण आंबा महोत्सव आयोजित केला जातो आणि ठाणेकर आणि आसपासचे नागरिक देखील त्याची वाट बघत असतात. यावेळेला देखील 1 मेला ही महोत्सव कम चळवळ, शेवटी हा महोत्सव म्हणजे आंबा उत्पादक शेतकरी आणि ग्राहक यांचा मेळा आहे आणि त्यामुळे याही वर्षी 1 मेला 4 वाजता याचं उद्घाटन होणार आहे. 12 दिवस हा आंबा महोत्सव सुरू राहणार आहे. आंबा उत्पादक शेतकरी हे या ठिकाणी येतील. याच्याबरोबरच जो आम्ही हा महोत्सव आहे तो पणन कृषी शासनाच्या सहाय्याने हा आम्ही घेतलेला आहे. त्याचा 18वं वर्ष आहे. याच्याबरोबरच आम्ही 5 स्टॉल जे आहेत ते मिलेटचे पण ठेवलेले आहेत, कारण की मिलेटचं महत्त्व हे अत्यंत लोकांमध्ये मुरलेलं आहे आणि त्याच्याकरता त्यांना या मिलेटचे आम्ही जे 5 स्टॉल ठेवले, 5 स्टॉल जे आहेत ते या महिला बचत गटाला देखील आम्ही ठेवलेले आहेत. मी दरवर्षी लोक आम्हाला प्रतिसाद देतात या चळवळीला, कारण की ही शेवटी ग्राहक राजासाठी दर्जेदार आंबा देखील मिळाला पाहिजे आणि तो देखील थेट कुठलीही प्रक्रिया न करता, पावडर न लावता, केमिकल न वापरता थेट शेतकऱ्याच्या शेतातून या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि तो दर्जा आणि विश्वसनीयता असल्यामुळे या आंबा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा प्रतिसाद आजपर्यंत दिलेला आहे. 1 मेला याची सुरुवात आहे. मी सर्व ग्राहकांना, रहिवाशांना आवाहन करीन की आपण अवश्य अवश्य या चळवळीमध्ये सहभागी व्हा, शेतकऱ्यांना ताकद द्या आणि आंबा उत्पादकांना देखील या माध्यमातून भरघोस अशा प्रकारे सहकार्य करा.
साहेब, हवामान बदलाचा किती परिणाम होतो आंब्यावर?
हवामान बदलाचाच परिणाम होत असल्यामुळे दरवर्षी आंब्याची जी आवक आहे किंवा उत्पादन आहे ते कमी होताना आपल्याला बघायला मिळालेलं आहे. याही वेळेला 30% आंबा उत्पादन झालेलं आहे आणि आंबा उत्पादक हा शेवटी खूप कठोर परिश्रम घेत असतो आणि त्याच्यामुळे तरी देखील कोकणातला हा आंबा उत्पादक अतिशय धैर्याने, धीराने, ताकदीने परिश्रम घेऊन हा व्यवसाय जो आहे तो करत असतो आणि त्यामुळेच लोकांनी त्यांना प्रतिसाद देणं आवश्यक आहे.